साक्री बसस्थानकाचे काम पूर्ण झाल्याने आज आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. उद्यापासून नियमितपणे साक्री आगारातून बसेस धावतील. साक्री बसस्थानक अजून सुंदर बनविण्यासाठी कितीही निधी लागला तरी आम्ही देऊ. साक्री बसस्थानकात प्रवासी आल्याने त्यांना नेहमी स्वच्छता दिसली पाहिजे. राज्यातील सर्वात सुंदर बसस्थानक साक्री बसस्थानक असणार आहे. नुकतंच काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण झालं असून लागलीच उद्यापासून सुलभ शौचालयाच्या कामाला सुरुवात करण्याच्या सूचना उद्घाटन प्रसंगी जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्याकडून देण्यात आल्या. लवकरच साक्री आगारात नव्या कोऱ्या बसेस देखील येणार आहेत, असे देखील सांगण्यात आले. साक्री व पिंपळनेरच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला आमदार ताईंचं विशेष लक्ष असल्याने कामाची क्वालिटी चांगलीच असणार आहे, असे गावित यांच्याकडून सांगण्यात आले आहे. साक्री बसस्थानकाचे काम चांगल्या पद्धतीने केल्याने अभियंते दिग्विजय पाटील यांचा सत्कार करण्यात आला. पाटील यांनी केलेल्या कामाची गुणवत्ता पाहून तुम्हाला अजून 20 ते 25 लाखाचं पत्र देत आहोत. साक्री बसस्थानकातील सुलभ शौचालयाचे काम देखील चांगल्या पद्धतीने व्हावे व उद्यापासूनच कामाला सुरुवात करण्यात यावी, असे सांगण्यात आले. साक्री बसस्थानकात नगरपंचायतीच्या माध्यमातून सौर ऊर्जेवरील लाईट बसवण्याची देखील सूचना करण्यात आल्या आहेत. साक्री बसस्थानक स्वच्छ आणि सुंदर पाहिजे, यासाठी कितीही निधी लागला तरी आम्ही देऊ, असे परखड मत आमदार ताईंनी मांडले. यावेळी आमदार मंजुळाताई गावित, डॉक्टर तुळशीराम गावित, इंजिनियर सागर गावित, नगरसेवक पंकज मराठे, नगरसेवक ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, नगरसेवक राहुल भोसले सह नगरसेवक, महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, साक्री आगारातील अधिकारी, कर्मचारी, चालक, वाहक उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री.
22 दिवस आपल्याला तो पिरियड पाहिजे, हाही एक विषय होता. आणि समोरनं येताना थोडंसं त्या ठिकाणी जास्त उंचवटा झाला होता, तर त्या ठिकाणी देखील ते लेवल करून काम करायचं होतं, म्हणून हे काम थांबवलं होतं. या खरं म्हणजे शिवमहापुराण कथेच्या वेळेला त्याच्यासाठीच आपण सगळी घाई करत होतो, पण ते काम त्या दृष्टीने थोडं अडचणीचं झाल्यामुळे थोडंसं लांबणीवर पडलं. असो, त्याचबरोबर या ठिकाणी बस स्थानकाचं जे काही काम झालेलं आहे, माझं आगार प्रमुखांना आणि सर्व कर्मचारी आणि विशेषतः ड्रायव्हरांना, सगळ्यांना, आपल्याला वाहन चालकांना विनंती आहे, आपली बस आता आणताना अगदी हळू आणि व्यवस्थित आणा, की जेणेकरून ब्रेक मारून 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 ते फ्लोरिंग खराब होणार नाही याची काळजी घ्या. कारण कसं आहे, आपण आणली बस, जोरात ब्रेक मारलं, फ्लोरिंगला हळूहळू घर्षण होऊन होऊन ते पुन्हा खराब होणार, कितीही करा, कारण त्या दृष्टीने ते होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी मला वाटतं स्वच्छालयाचं काय परिस्थिती आहे मला माहीत नाही, आता एवढ्यात काही जाणं माझे तिथं कधी जवळपास 20-25 वर्षापूर्वी मी तिथे गेलो होतो. तर मला असं वाटतं आम्ही आमच्या स्थानिक आमदार निधीमधनं पुन्हा 11 लाख, पाटील साहेब, दिग्विजय पाटील साहेब, आपण इकडे या, तुम्हाला आम्ही पत्र देतो. इथे पुन्हा हे स्वच्छालय आहे, याच्यासाठी मी 11 लाखाचं पत्र देतो स्थानिक आमदार विकास निधीतनं, त्याची सगळी सोयी सुविधा आपण करून द्यावी असे विनंती करतो. म्हणजे जे काही एक उणीवा तिथे राहिलेली आहे त्या तिथं स्वच्छालयाचे असतील, टॉयलेट बाथरूमचे असतील, पायऱ्यांचे असतील, आतमधलं सगळं फ्लोरिंग वगैरे सगळं व्यवस्थित करून द्या. भले ते 8-15 दिवस ते बंद ठेवा, कारण ते काम करत असताना तुम्हाला सगळं ते 8-15 दिवस 15 दिवस ते बंद ठेवा, पण हे स्वच्छालय, तिथले सोस खड्डे, तिथली पाईपलाईन, तिथली गटार, हे सगळं त्याच्यामध्ये व्यवस्थित करून द्या. कारण शेवटी प्रवासी उद्या कसं असतं, प्रवासामध्ये आलेला प्रवासी हा त्या ठिकाणी जात असतो आणि त्या ठिकाणी असुविधा झालेली असेल तर ती बरोबर नाही. म्हणून इथली गटार असेल आणि तिथलं जे काही स्वच्छालयाचं आहे ते काम आपण करा. उद्याच तुम्हाला पत्र देतो, उद्याच तुम्ही काम चालू करा, त्याची वर्क ऑर्डर जी आहे ती होऊन जाईल. ते पत्र तुम्हाला देतो, ते ताबडतोब आम्ही कलेक्टरशी बोलतो आणि गीते साहेबांशी बोलतो आणि आपल्याशी ताबडतोब त्याची ती त्या पद्धतीने ते काम करून घ्या. आणि राहिलं इतर जे आहे, अजून काही तुम्हाला त्याच्यामध्ये लागलं तर सांगा, अजून काही असेल तर तेही प्रयत्न करतो. आणि दुसरी गोष्ट, इकडचं जो आहे हे इथून जो रस्ता आहे तो रस्ता त्यांना मोकळा करून द्या. आम्ही त्यांना सांगतो ती भिंत पाडून टाका, बसेस इकडनं येतील, इन इकडनं होतील आणि आऊट इकडनं होतील, करा. हे आपल्या इथे म्हणजे एक ट्रॅफिकला इथे चांगली मदत होऊन जाईल. हां, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला इथे काही लाईटिंग पाहिजे असेल तर ती लाईटची व्यवस्था आहे, त्याही माणूस मी वेगळा देतो. त्याचे पोल टाका, त्याचे पोल टाका सोलरवरती, भले ते सोलरवरती मी करून देतो. काय त्याला 9-10 लाख रुपये लागले तर आणखी त्यासाठी सोलरसाठी देतो, पण एकदम अद्ययावत व्यवस्थित करून द्या, बरोबर आहे. एक लाईटची सोय इथं जे आहे ना, सगळं स्ट्रीट लाईट आणि मच्छे लाईट हे सोलर पॅनलवरती करा, सोलर पॅनलवरती करा. एरवी तुमच्या लाईटवरती असले तर 1 2 3 असे लाईटवरती जोडून घ्या त्याला अनुसरून. मी सांगतो, तेही एकाला पत्र देतो, त्याला पाठवतो, इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर त्यालाही पाठवून देतो, तेही काम होईल. राहिलं त्याच्यामध्ये जर काही पाण्याची सुविधा तुम्हाला करता आली त्याच्यामध्ये, तर पाण्याची सुविधा एक पाण्याचं इथं त्याला हे करून द्या. मी त्याच्यासाठी भले लागलाच तर अजून 4-5 लाख रुपये तुम्हाला जोडून देतो, त्याच्यातच तुम्ही पाण्याची व्यवस्था करून द्या. म्हणजे तिथं जलशुद्धीकरण जे आहे प्युरिफायचं ते देखील करून घ्या. असतील त्याला लागतील 20-21 लाख रुपये लागतील, देतो आम्ही, पण एकदा ते इथलं सगळं व्यवस्थित होऊ द्या.
कसं आहे, आता एवढं फ्लोरिंग केलं, सगळं केलं, समोरची भिंत सजावट केली, राहिलं लाईट, शौचालय आणि पाणी. मग याच्यापेक्षा प्रवाशांना आणखी काय पाहिजे? ह्या सगळ्या गोष्टी राहिल्या. बसेसचा प्रश्न आहे, बसेसच्या कुठल्याही परिस्थितीत एवढ्या 4-6 महिन्याच्या आत जे सांगितलं 100-125 बसेस कशा येतील, 250 बसेस मागितलेल्या आहे नवीन बसेस, त्या जवळपास आता ज्या नवीन बसेस येणार आहेत ते देखील आपण त्याच्यामधून आपल्या साक्री आगारासाठी या ठिकाणी आपण ते 100 बसेस 125 बसेस कशा येतील ते आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे आपल्या प्रवाशांसाठी या ठिकाणी जे जे सुविधा करता येईल ते ते आपण करण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही उद्याचपासून हे काम सुरू करून टाका. मी तुम्हाला उद्याच कलेक्टरला त्यांना पत्र देतो, त्याच्यामध्ये काही अडचण येणार नाही. आणि म्हणून प्रवासी संघटना.
वर्षापासून आम्ही अगदी आमचं बालपण गेलं तेव्हापासूनच आम्ही हे बसस्टँड पाहत होतो आणि ह्या बसस्टँडची परिस्थिती अतिशय हलाखीची झालेली होती. आणि जसंही तुम्ही आम्हाला आपल्या या मतदारसंघाची जबाबदारी दिली, आमदार म्हणून तुम्ही मागच्या वेळेसच आम्हाला 2019पासून आम्हाला संधी दिली, त्यावेळेसपासून पहिले आमची ही मागणी राहायची की आपलं या तालुक्याचं एक प्रमुख असं हे केंद्रस्थान असलेलं हे बसस्टँड, बसस्थानक साक्रीतलं, अगदी आम्ही लहान होतो त्यावेळेसपासून आम्ही पाहत होतो की हे बसस्थानकात इथं काही सुधारणा झालेली नव्हती, जसं होतं तसंच आजपर्यंत दिसत होतं. आणि अतिशय खास खळगे खड्डेसुद्धा झालेले, पावसाळ्यात तर अतिशय या ठिकाणी परिस्थिती खूप खराब राहायची. महिलांना, पुरुषांना, या ठिकाणी प्रवाशांना अजिबात म्हणजे संडास बाथरूमची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था नसायची, पाण्याची व्यवस्था नाही, अतिशय म्हणजे परिस्थिती खराब होती. तर आमचं नेहमीच या ठिकाणी आपलं हे बस स्थानक अतिशय केंद्रस्थानी आणि या ठिकाणी आवश्यक असलेलं की आपल्याला की हे बस स्थानक अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व सुविधांनी युक्त असं हे बस स्थानक व्हावं म्हणून आम्ही या ठिकाणी वारंवार आमचा प्रयत्न आम्ही करत होतो. आणि त्याच पद्धतीने त्यावेळेचे आपले औद्योगिक विकास मंत्री सन्माननीय उदयजी सावंत साहेब यांच्या विभागातून आपल्याला या आपल्या जिल्ह्यासाठी 10 कोटीचा निधी आपल्या जिल्ह्याला दिलेला होता आणि त्यातीलच आपल्या या साक्री बसस्थानकासाठी आणि पिंपळनेर बसस्थानकासाठी सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्यांनी औद्योगिक विकास महामंडळाच्या विभागातून आपल्याला या बसस्थानकाचं सुशोभीकरण करण्यासाठी आणि ह्या ठिकाणी काँक्रिटीकरण करण्यासाठी आपल्याला औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला तो निधी मिळालेला होता. आणि त्याच माध्यमातून आज आपल्याला या ठिकाणी साक्रीचं बसस्थानक आज चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ज्यांनी काम केलं त्यांचं खरोखरच मी मनापासून त्यांचं अभिनंदन करते. त्या पाटील साहेबांचं, दिग्विजय सिंग पाटील यांनी हे काम केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलं, म्हणून मी प्रथम त्यांचं मनापासून त्यांचा आभार मानते. आणि अशाच पद्धतीने त्यांचं पिंपळनेरमध्ये सुद्धा, पिंपळनेरच्या बस स्थानकाचं सुद्धा काम चालू आहे. त्या ठिकाणी थोड्याच दिवसात आपण त्याही बस स्थानकाचं आपण लोकार्पण करू, असं मी आपल्याला या ठिकाणी जाहीर करते.